टीम राजेश वाघमारे यांचा स्तुत्य उपक्रम मतदार नाव नोंदणी अभियान. नुकत्याच देशात लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडली असून सर्वच ठिकाणी मतदार राजा आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर उन्हात मोठ्या उत्साहात मतदान करण्यासाठी गेला असता मतदार मतदान करण्यापासून वंचित राहिल्याचे चित्र सर्वत्र दिसून आले होते. भिवंडी लोकसभा मतदार क्षेत्रात पारंपरिकरित्या मतदान करत आलेल्या तब्बल ऐंशी हजारच्या आसपास मतदारांची नावेच गायब झाल्याने मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता आला नाही. चार जून रोजी लोकसभेच्या झालेल्या मतमोजणीचा निकाल लागेल, मात्र त्यानंतर काही महिन्यातच विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असून या निवडणुकांवेळी कोणताही अठरा वर्ष पूर्ण झालेला मतदार आणि नावे गायब झालेला मतदार आपल्या मतदानाच्या हक्कापासून वंचित राहू नये याकरिता सामाजिक भावनेने टीम राजेश वाघमारे यांच्या वतीने महात्मा फुलेनगर, विकास कॉलनी, सम्राट अशोकनगर या तीनही ठिकाणी रविवार दिनांक दोन जून रोजी सकाळी दहा ते चार या वेळेत मतदार नाव नोंदणी अभियान राबवण्यात आले होते. यावेळी नवीन नावे समाविष्ट करणे, नावातील पत्त्यातील बदल तसेच मतदार यादीत नाव समाविष्ट करण्याकरिता वंचित राहिलेल्या मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून टीम राजेश वाघमारे यांच्या या अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन टीम राजेश वाघमारे यांचे कौतुक होताना दिसून आले. Santosh Nirbhavane, I B seven news, Kalyan, Ambivli. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या असून एक दोन दिवसामध्येच म्हणजेच उद्या परवाला चार तारखेला मतमोजणी होणार असून या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये किमान ऐंशी हजारच्या वरती नावं ही मतदार यादीतून गाळण्यात आली होती. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि प्रशासनाच्या निवडणुकांसाठी जे वंचित राहिलेले मतदार आहेत त्यांची आज नाव नोंदणी राजेश वाघमारे टीम यांच्या वतीने संपन्न होत आहे. तर आपण त्यांच्यापासून जाणून घेऊया की आज त्यांनी हे नेमकं कुठल्या संदर्भात का आणि कशासाठी हे राबवत आहेत. आज हे मतदार नाव नोंदणी करताय, याच्या मागचा नेमका उद्देश काय आहे?
तुम्ही पाहिलं आता ही जी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक झालेली आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये असं लक्षात आलं आमच्या की बऱ्याचशा लोकांची नावे जी आहेत ती मतदार यादीतून कमी झालेली आहेत किंवा वगळण्यात आलेली आहेत किंवा काही कारणाने जवळजवळ मला वाटतं कल्याण पश्चिम विधानसभेमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार नावं वगळण्यात आले असं आम्हाला एक ऐकिवात आहे किंवा माहिती मिळालेली आहे. त्यानुसार आम्ही एक विचार केला की जर एखाद्या विधानसभा क्षेत्रातून एवढे नावं जर कमी होत असतील त्याचा पूर्ण परिणाम हा निवडणुकीत जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांच्या कोणाला निवडून द्यायचं किंवा एखादा निवडून येणारा उमेदवार याच्यात या कारणामुळे बादसुद्धा होऊ शकतो किंवा निवडूनसुद्धा येऊ शकत नाही, ही गोष्ट आमच्या लक्षात आलेली आहे. त्यामुळे आम्ही काय केलेलं आहे, आम्ही इथे कोणतेही राजकीय किंवा असं कोणताही पटल दाखवलं नाही, आजच्या आचारसंहिता तर सुरूच आहे. आम्ही काय केलं, आमच्या एका सामाजिक उपक्रमातून आमची टीम राजेश वाघमारे या नावाखाली आम्ही आमच्या मोहने शहरातील एक जवळजवळ तीन ठिकाणी आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांशी बोलून. तर त्यात आम्ही काय केलेलं आहे, ज्यांची ज्यांची नावं कमी झालेली आहेत त्यांची नावं आम्ही समाविष्ट करून घेतोय. कोणाकोणाचं असं झालेलं आहे राहायला येते आहेत आणि पत्ता दुसरीकडे आहे किंवा सेंटर बदली झालेले आहेत, अशा लोकांच्या सेंटरचं सुद्धा आम्ही चेंजिंग इथे करून घेतोय. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांच्या नावामध्ये करेक्शन आहेत, कोणाचे वोटर I D नाही आहेत, असे बरेचसे इशू प्रॉब्लेम्स असे ह्या मतदारांचे आहेत, नागरिकांचे आहेत. ते हे सगळं आम्ही लक्षात घेतलं आणि बऱ्याच नागरिकांनी आम्हाला स्वतः देखील सांगितलं येऊन की सर आमचं निवडणुकीमध्ये असे असे प्रॉब्लेम झाले आहेत, बऱ्याच अडचणी नागरिकांच्या होत्या. तर एक त्या सोडवण्याच्या उद्देशानं आमची नवीन आम्ही एक टीम राजेश वाघमारे आम्ही एक एक उपक्रम सुरू केला आहे, सामाजिक उपक्रम सुरू केला आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न या टीम राजेश वाघमारेच्या नावाने आम्ही करणार आहोत. तर त्याची एक सुरुवात आम्ही जी लोकांना सध्या जी समस्या भेडसावली आहे त्याचा एक सुरुवात म्हणून आम्ही टीम राजेश वाघमारे नावांनी लोकांचे नवीन नाव नोंदणी किंवा मतदाराशी जे संबंधित जे विषय आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आमच्या टीमच्या वतीनं आम्ही सध्या आता इथे आज सुरू केलेला आहे. आणि आज अतिशय चांगला प्रतिसाद या आमच्या मोहिमेला इथे मिळत आहे. आता हा फक्त फुलेनगरचा विभाग आहे, त्यानंतर आम्ही विकास कॉलनी, सम्राट अशोकनगर अशा तिन्ही ठिकाणी उत्स्फूर्त अशी गर्दी तुम्हाला लोकांची येथे बघायला मिळेल.
लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या लोक मतदारांचे मत मतदार यादीतून नावं वगळण्यात आली होती, मात्र येणाऱ्या विधानसभा आणि प्रशासनाच्या निवडणुकांमध्ये नक्कीच या अभियानाचा मतदारांना फायदा होईल. Santosh Nirbhavane, I B seven news, Mohane, Ambivli.